का नमस्कार मित्रांनो सध्याची सगळ्यात मोठी व्हायरल होणारी बातमी म्हणजे नितेश कराळे सरांना रस्त्यावरती बेदम मारहाण करण्यात आलेली आहे आपल्या कुटुंबासोबत असताना कराळे सरांना प्रचंड मारहाण झालेली आहे नेमकं काय घडलंय जाणून घेऊया या व्हिडिओतून नमस्कार मी डॉक्टर महेश आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी मित्रांनो सध्या महाराष्ट्रामध्ये निवडणुकीचं चा वातावरण चांगलंच तापलं आहे आज मतदान चालू आहे आणि या मतदानामध्ये बऱ्याच ठिकाणी बोगस मतदानाचे प्रकार घडताना आपण ऐकतो आहे असंच वर्ध्यातील उमरी गावामध्ये कराळे सर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेश प्रवक्ते हे आपल्या कार्यकर्त्यांकडे बूथवरती भेटायला गेलेले असताना त्या कार्यकर्त्यांनी महायुतीचे काही कार्यकर्ते आपल्याला जोर जबरदस्ती करताना असं त्यांनी सांगितलं आणि त्यामुळे कराळे सर त्यांना फक्त जाब विचारण्यासाठी जाणारच होते तत्पूर्वीच महायुतीचे सचिन खोसे म्हणून या व्यक्तीने गुंड प्रवृत्तीचे या व्यक्तीने नितेश कराळे सरांवरती प्रचंड मोठा हल्ला केला मारहाण केली नेमकं काय मारहाण झाली आहे एकदा नीट बघा या व्हिडिओमधून તુચો અધિકાર નહીં વિચાર ગવર્મેન્ટ त्या गावात मतदान करायला गेलो मतदान करून आलो आणि माझ्या गावातून येताना उमरी हे गाव लागते तिथं मी थांबलो तो माझा नेहमीचाच रस्ता आहे आणि आमच्या काँग्रेसच्या बूथवर थांबलो त्याच्या अगोदर पोलिसांची गाडी येऊन गेली होती पोलिसाच्या गाडीवाल्यानं सांगितलं का तुम्ही दोनच खुर्च्या ठेवा आणि तिकडं आठ आठ खुर्च्या टाकून लॅपटॉप टाकून लोक बसले होते आणि मला माझे एक कार्यकर्ते सांगून राहिले होते का सर तिथे आठ लोक कसे बा आम्हाला दोनच सांगतले मग मी त्याचं ऐकलं मग मी चे पी आय कापडे साहेब यायला फोन केला तर ते येतो म्हणे आणि तिथं मला गावातल्या लोकांनी सांगितलं का ग्रामपंचायतचा कर्मचारी आशिष म्हणून तिथं बसला आहे ठीक आहे लॅपटॉप टाकून ऍक्च्युली तो पक्षाचा बूथ असल्यामुळे तिथं बसता येत नाही कलेक्टर साहेबांनी आणि एस ओ साहेबांनी साठी आतमध्ये जागा आणि सरकारी कर्मचाऱ्याला त्याच्या बूथवर बसायचा अधिकार नाही आहे हे नसताना मी त्याला फक्त विचारायला जाव वा मी काही एकही शब्द बोललो नाही अर्ध्या रस्त्यात गेलो नाही मेन रस्त्यावरच दोन बूथ एकासमोर एक असे लागले होते तर सरळ तो गुंडा प्रवृत्तीचा आणि आमदार पंकज भोयरचा पिलांटू सचिन खोशे यांना सरय आणि त्याच्यावर क्रिमिनलचे बरेचसे आरोप आहे त्याच्यावर गुन्हे दाखल आहे आणि तो डायरेक्ट माझ्या अंगावर येऊन मला, मला मारहाण करून राहिला ठीक आहे मी एकही शब्द बोललोच नाही म्हणजे मी रस्त्यानं चाललो तर डायरेक्ट माझ्या अंगावर आला माय बहिणीच्या शिवा दिल्ल्या ठीक आहे घाणेड्या घाणेड्या शिवा दिल्या माझी गच्ची पकडली आणि मला डायरेक्ट मारायला बिल्ला म्हणजे मी गफल तिथंच होतो ठीक आहे मला माहीतच नाही का हे आपल्यावर हमला करणार आहे का का करणार हे सरळ सरळ बी जे पीचे माजलेले जे काही हे लोक आहे पोसून ठेवलेले पंकज भोयर यांनी यांनी पोसून ठेवलेले लोक असे अरेरावी करतात आणि सरळ आणि त्याच्यानंतर बाकीचे लोक गावातले धावत धावत आले तर त्याला म्हणे एकाएकाला एक, पाहून घेईन माझी पत्नी सहित कुटुंबासहित मी येत होतो माझी पोरगी माझ्या पत्नीच्या कडीस होती ती मनात टाकाली आली तर तिचं इथं पकडलं आणि ती मला आडवी आली असताना माझ्या पोरी सगळ मारहाण केली माझ्या पुरीला एक ठुसा लागला ती रडत ती रडून राहिली होती माझी पत्नी मनात आधी असताना तिने के ओडतान केली आणि तिलाही शिवीकाय केली अशा प्रवृत्तीचे लोक इथं महाराष्ट्रात राज करून राहिले आणि या सुद्धा याचा गुंडा राज सर्रास चालू आहे आणि त्याच्यावर एक प्रदेश प्रवक्ता राष्ट्रवादीचा असताना माझ्यावर त्यांनी हमला केला म्हणजे तुम्ही विचार करा मी एकही शब्द बोललोच नाही म्हणजे मी डायरेक्ट रस्त्यानं मंदातून चाललोच होतो तर डायरेक्ट माझ्यावर हमला केला आणि हे योग्य आहे का हे मतदारांनीच लक्षात घ्यावं याची प्रवृत्ती भ्रष्टाचार प्रचंड माजलेला आहे आणि हे सरय अरे और, अरेराई करत आहे मी काही एकही शब्द बोललो नसताना हा ही मारझोड केलेली आहे ठीक आहे आणि सरय त्याच्यानंतर पुन्हा एक ठाकूर म्हणून तिथं माणूस आहे एक जवादे म्हणून स्त्री आहे ती सरय माझ्या अंगावर आली मला शिवीगाय करू लागली आई बहिणीच्या दिल्या घाणेड्या घाणेड्या मी ऐकूनच राहिलो माझं काही त्याच्यात स्टेटमेंट नव्हतं तरी त्यांनी अशा पद्धतीचं माझ्यावर डायरेक्ट हल्ला करणं हा योग्य आहे का हे लोकांनी समजून घ्यावं आणि आता याच्यावर मी रिपोर्ट देण्यासाठी पोलीस स्टेशनला आलो आहे ठीक आहे म्हणजे अक्षरशः हे प्रशासनाने ऐकत नाही आणि प्रशासन झोपित होतं का का तिथं ग्रामपंचायतचा कर्मचारी लॅपटॉप घेऊन पंकज भोयरच्या बूथमध्ये बसून आहे आणि तिथून पावत्या वाटून राहिला हे लक्षात घेणं गरजेचं आहे म्हणून मी आता पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करायसाठी आलेलो आहे तर एकूणच आता निवडणुकीचं रणांगण प्रचंड तापलेलं आहे अगदी एखाद्या मोठ्या व्यक्तीवरती मारहाण होण्याची वेळ या महाराष्ट्रात आलेली आहे निवडणुकीमध्ये काय होईल याचा आता भरोसा राहिलेला नाही आहे आणि त्यामुळेच कुठेतरी बिथरलेले कार्यकर्ते आणि त्यांचे नेते अशा प्रकारचे भॅड हल्ले करतायत एकूणच हा सगळा प्रकार अतिशय निंदनीय घडलेला आहे त्यांच्यासोबत त्यांची लहान मुलगी आणि पत्नी असताना त्यांच्यावर देखील हात टाकण्यात आलेला आहे असा आरोप कराळे सरांनी केलेला आहे एकूणच मित्रांनो या निवडणुकीचं वातावरण प्रचंड तापलेलं आहे आणि अशात हे नेते कार्यकर्ते अशा प्रकारचं कृत्य करताना दिसतं आहे हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका अजूनही जर तुम्ही हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद